सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातील सात पोलीस ठाणे व डम्पिंग यार्ड येथे बेवारस अवस्थेत पडलेल्या एक हजार एकशे पन्नास वाहनांचा लिलाव करण्याचा निर्णय पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी घेतलाय. दोन दिवसांपूर्वी जाहिरात देऊनही एकही मालक गाडी घेण्यासाठी आला नाही. लिलावामुळे पोलीस ठाण्याच्या जागेवर अडचण ही दूर होणार आहे. फौजदार चावडी पोलीस ठाणे, जेल रोड पोलीस ठाणे, सदर बाजार पोलीस ठाणे, विजापूर नाका पोलीस ठाणं, सलगर वस्ती पोलीस ठाणे, जोडभावी पेठ पोलीस ठाणे आणि M I D C police Thane, gel road police ठाण्याच्या पाठीमागील वाहतूक शाखेच्या ऑफिसमागे असलेल्या डम्पिंग यार्ड येथे गेल्या अनेक वर्षांपासून हजारो वाहने ही बेवारस अवस्थेमध्ये पडून आहेत. ही वाहनं संबंधित मालकांनी घेऊन जावेत यासाठी एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वर्तमानपत्रात जाहिरात ही जाहीर केली होती. जाहिरातीला एकाही वाहनाने मालकाने प्रतिसाद दिला नाही आणि जाहिरात होऊन दोन महिन्यांचा कालावधी उलटल्यानं आता त्याचा लिलाव हा केला जाणार आहे. लिलावाची जाहिरात घेऊन वीस मार्चपर्यंत वाहनांचा लिलाव केला जाणार आहे. तर सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीही एक जाहिरात देऊन दोनशे पंचवीस बेवारस वाहनं घेऊन जाण्याचं आवाहन केलं होतं. त्यालाही प्रतिसाद हा मिळाला नाही. जाहिरातीपासून दोन महिन्यानंतर त्याचाही लिलाव हा काढण्यात येणार आहे.